नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. बावीस तेवीसची विद्यार्थी संख्या नव्हती म्हणून टप्पा मिळाला नाही किंवा अनुदान मिळालं नाही यासाठी रखडलेले सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू भगिनींनो माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना मीटिंगची वेळ मागितली आहे. काल त्यांना मी परत भेटलो. त्यांनी मला सांगितलं की सत्तावीसपर्यंत ते बिझी आहे. सत्तावीस तारखेला ते मीटिंगची वेळ देतील. आणि सत्तावीस नंतर त्या मीटिंगमध्ये हा प्रश्न सुटेल अशी मला पूर्ण खात्री आहे. मग तुमचं म्हणणं आहे त्याच्या आधी जी आर निघाला तर काय होईल? असं काहीही होत नसतं. समजा त्याआधी जी आर निघाला आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचा निर्णय दिला तर तो निर्णय बदलवला जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा मी त्या दृष्टीने प्रयत्न करतोय. दुसरी बाब अंशतः अनुदानित शिक्षकांना जुलैपासूनचे पगार नाहीत. कुठे कुठे ग्रांट आहे कुठे कुठे नाही. आणि वित्त विभागाने सर्वसमावेशक आत्तापर्यंत जी ग्रांट सोडली आहे ती काहीतरी छप्पन टक्के आहे. ती छप्पन टक्के पूर्ण म्हणजे जी बजेटमध्ये तरतूद झाली होती त्याच्या छप्पन टक्के पूर्ण याही लेखाशीर्षांना सोडलेली आहे. तेवढ्यावर आमचं भागत नाही. म्हणून जास्तीची ग्रँट मोठ्या प्रमाणावर सोडावी याच्याकरता मी मंत्रालयात दोन वेळा पत्र दिलं. मंत्रालयीन विभाग आता डायरेक्टरकडून कोणत्या जिल्ह्याची काय स्थिती आहे ही मागवत आहे. ती स्थिती आल्यानंतर ती फाईल वित्त विभागाला सबमिट होईल आणि वित्त विभागाकडून प्रयत्न करून मी मोठ्या प्रमाणावर म्हणजे दिवाळीपूर्वी तुमचे कुठल्याही महिन्याचे पेमेंट बाकी राहणार नाही अशी ग्रँट सोडवून घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. आत्ता सध्या थोडासा त्रास सहन करा थोडासा. एक आठ पंधरा दिवसात सगळ्या लेखाशीर्षांना तेहतीस एकसष्ट बत्तीस एकसष्ट तेहतीस एकोणऐंशी शून्य पाचशे अकरा एकोणावीस शून्य एक एकोणावीसशे अठ्ठेचाळीस एच नऊशे त्र्याहत्तर चारशे एकोणसत्तर या सगळ्या लेखाशीर्षांना पुरेशी ग्रँट दिवाळीपूर्वी सोडण्याचा वित्त विभागाकडे पाठपुरावा करून पूर्ण प्रयत्न करतो. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा. मी लढतोय. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.